अनुगामी लोकराज्य महाअभियान अर्थात अनुलोम संस्थेच्या माध्यमातून राज्यात अनेक सामाजिक उपक्रम राबवण्यात येत असून येत्या बावीस तारखेला अयोध्येत होणाऱ्या सोहळ्याचे औचित्य साधून श्रीरामपूर तालुक्यातील प्रभू श्रीरामांच्या एकूण बत्तीस मूर्तीचे वाटप करण्यात येणार असून महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या संकल्पनेतून अनुलोम संस्थेच्या माध्यमातून अनेक सामाजिक उपक्रम राबवण्यात येत असून येत्या बावीस जानेवारीला अयोध्येत प्रभू श्रीरामचंद्राच्या मूर्तीचे प्राणप्रतिष्ठा सोहळा संपन्न होणार आहे. त्याच धर्तीवर अनुलोम संस्थेच्या सहकार्याने राज्यात प्रभू श्रीरामचंद्राच्या मूर्तीचे वितरण करण्यात आले. श्रीरामपूर तालुक्यातील उक्कलगाव येथील वस्तीमित्र श्याम नागरे यांना प्रभू श्रीरामाच्या मूर्तीचे मठाधिपती महंत रामगिरीजी महाराज यांच्या हस्ते प्रदान करण्यात आले. श्रीरामपूर तालुक्यातील उक्कलगाव येथील नागरे परिवाराला हा बहुमान मिळाला. महंत रामगिरीजी महाराज यांच्या हस्ते नागरे परिवारातील सामाजिक कार्यकर्ते श्याम नागरे व मुकुंद नागरे यांना मूर्ती प्रदान करण्यात आली. उक्कलगाव येथे सडा रांगोळी काढून वाजत गाजत प्रभू श्रीरामाच्या मूर्तीचे नागरे यांच्या निवासस्थानी आणण्यात आली. यावेळी अनुलोम संस्थेच्या सौ सुनंदा आदिक यांच्या हस्ते विधिवत पूजा करून मूर्ती प्रदर्शनासाठी ठेवण्यात आली. यावेळी राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी श्याम नागरे यांना पाठविलेल्या पत्राचे वाचन करण्यात आले. यावेळी उक्कलगावच्या लोकनियुक्त महिला सरपंच कुमारी रवीना शिंदे, उक्कलगाव ग्रामपंचायत सदस्य दिलीप थोरात, अनिल जनार्दन थोरात, रवींद्र जगदने, पत्रकार शरद थोरात, परशुराम आदिक, हरिहर केशव गोविंद मंदिराचे पुजारी अरविंद तांबे, विनायक तांबे, सोपान पगारे, मधुकर पुजारी, सुरेश मुसमाडे, शुभम जगधने, केसापूर येथील डोके श्री शिवप्रतिष्ठान हिंदुस्थान, उक्कलगावचे मावळे श्री हरिहर भजनी मंडळी तसेच उक्कलगावचे ग्रामस्थ उपस्थित होते. यावेळी अनुलोम संस्थेच्या सौ सुनंदा अधिक यांनी मार्गदर्शन केले.
मी सुनंदा आदिक, शिर्डी उपविभाग अनुलोम जनसेविका. आज उक्कलगाव येथे श्रीराम मूर्ती प्रदान सोहळ्यासाठी उपस्थित राहण्याचं भाग्य मला मिळालं आणि अशा प्रकारच्या अनुलोम संस्थेने बत्तीस वस्ती मित्रांसाठी या मूर्त्या देवेंद्रजींनी, महाराष्ट्र राज्याचे लाडके उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब यांनी या वस्तीमित्रांच्या ऋणातून उतराई होण्यासाठी त्यांना या मूर्त्यांचं प्रदान या बावीस तारखेचं जो प्राणप्रतिष्ठा सोहळा अयोध्येत होणार आहे त्या अनुषंगाने, त्या पार्श्वभूमीवर या वस्तीमित्रांना या बत्तीस मूर्त्या त्यांनी पाठवलेल्या आहेत. श्रीरामपूर भागा शहरासाठी आठ, त्याच्यानंतर खंडाळा, खैरी निमगाव, गोंडेगाव, खानापूर, त्याचबरोबर वडाळा महादेव, टाकळीभान, टाकळी मिया, बेलापूर, त्याच्यानंतर मांडवे, कोल्हार खुर्द, लाख आणि जातं या ठिकाणी या मूर्त्यांचं, देवळाली प्रवरा एक, राहुरी फॅक्टरी एक अशा बत्तीस ठिकाणी आपण या मूर्त्यांचं वाटप करणार आहोत. आणि या निमित्ताने प्रभू रामांची सेवा करण्याची संधी मला मिळाली. मी देवेंद्रजींचे खूप खूप आभार मानेल की त्यांच्यामुळं मला ही सं सुवर्ण संधी घेण्याचा लाभ मिळाला. धन्यवाद.
रामप्रभुचंद्राच्या मूर्ती प्राणप्रतिष्ठेचा कार्यक्रम सोहळा आपल्या उक्कलगावमध्ये संपन्न होत आहे. या नागरे परिवारामध्ये हा सोहळा संपन्न होत असताना उक्कलगाव ग्रामस्थांना खास आनंद होतोय की हा नागरे परिवार सर्व धार्मिक वृत्तीचा असल्या कारणानं आमचे मुकुंदराव कांडन महाराज सेवा करतात, आमचे गीताराम भाऊ हनुमानच सेवा करतात आणि या ठिकाणी उपस्थित जे होते बाकीची कंपनी सोमनाथ भाऊ असेल, हे सर्व भजनीच आहेत, श्याम भाऊ सामाजिक कार्यकर्ते आहेत आणि या ठिकाणी आमच्या अनुलोम संस्थेच्या आमचे मार्गदर्शक अधिकताई त्यांच्या समवेत आलेले.
या कार्यक्रमाचे प्रास्ताविक पत्रकार देवीदास देसाई यांनी केले, तर ग्रामपंचायत सदस्य दिलीप थोरात यांनी आभार मानले. TIRANGA NEWS साठी देवीदास देसाई, बेलापूर.